ओम कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणता क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, दर 15 दिवसाला अमावस्या पौर्णिमा हे चक्र चालू असते. आता येत आहे कार्तिक महिन्याची अमावस्या, म्हणजेच कार्तिक महिन्याचा शेवटचा दिवस असणार आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कार्तिक महिन्याच्या अमावस्येला काय काय करावे तसेच कोणते कोणते उपाय करावे याची माहिती देणार आहे. तेव्हा हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंटमध्ये लिहा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मैत्रिणींनो, यंदाची कार्तिक महिन्याची अमावस्या 2 दिवसामध्ये विभागली गेली आहे. बुधवार दिनांक 19 नोव्हेंबर 2025 आणि गुरुवार दिनांक 20 नोव्हेंबर 2025 या दोन्ही तारखांना अमावस्या असणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये उदय तिथीनुसार कोणतीही तिथी, सण, वार, नक्षत्र असं पाळलं जातं किंवा त्यानुसार आपण सगळ्या काही गोष्टी करतो. तर मग 19 नोव्हेंबर 2025ला बुधवारी 9:43 अमावस्या लागणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे गुरुवारी दुपारी 12:16 ही अमावस्या संपणार आहे. आपल्याला उदय तिथीनुसार खरी अमावस्या गुरुवारच्या दिवशी पाळायची आहे, पण तुम्हाला बुधवारच्या दिवशीसुद्धा अमावस्या काही उपाय करायचे असतील किंवा काही गोष्टी करायच्या असतील तर तुम्ही त्या बुधवारीसुद्धा करू शकतात आणि गुरुवारी करायच्या असतील तर गुरुवारी देखील करू शकतात. कारण बुधवारी 9:43 अमावस्याचा प्रारंभ होत आहे आणि म्हणजेच काय त्यानंतर दिवसभर अमावस्या असणार आहे आणि गुरुवारी दुपारच्या 12:19 अमावस्या संपणार आहे. तर मग बघा, तुम्हाला बुधवारी अमावस्या काही उपाय करायचे की गुरुवारी ते तुम्ही ठरवू शकता. दोन्ही दिवशी केले तरी पण काही हरकत नाही. या कार्तिक महिन्याच्या अमावस्येच्या निमित्ताने करण्याचा पहिला महत्त्वाचा उपाय मी तुम्हाला सांगते. बघा, कार्तिक महिना हा भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित असणारा महिना होता. याच महिन्यामध्ये कार्तिक एकादशी झाली, आपण तुळशी मातेचे लग्न लावलं, त्रिपुरारी पौर्णिमा झाली आणि बऱ्याच गोष्टी आपल्याला या महिन्यामध्ये चांगल्या प्रकारे करता आल्या. तर आता हा कार्तिक महिन्याचा शेवटचा दिवस असल्यामुळे आपण तुळशीचा एक महत्त्वाचा उपाय या अमावस्येला करायचा आहे. मात्र आपल्याला त्यासाठी तुळशीच्या काड्या लागतील. आपल्याकडे असणारी तुळस जरी हिरवीगार असली तरी पण ती समजा 1-2 वर्ष किंवा त्याहून जास्त जुनी असेल तर त्याहून सुद्धा आपल्याला सहजपणे वाळलेल्या काड्या मिळून जातील. किंवा तुमच्याकडे जरी तुळस आता वाळलेली असेल किंवा वाळलेली एखादी तुळस तुम्ही सांभाळून ठेवलेली असेल तर त्यातून तुम्ही साधारण 5-1 तुळशीच्या काड्या काढून घ्या. अगदी बोटभर आकाराच्या 5 तुळशीच्या काड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत किंवा तेवढ्या तुम्हाला मिळाल्या नाही तर जेवढ्या मिळतील तेवढ्या तुळशीच्या काड्या तुम्हाला एकत्रित करून घ्यायच्या आहेत आणि या काड्या तुम्हाला पांढऱ्या दोऱ्याने किंवा कापसाच्या सुताने बांधून घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे कापसाच्या वाती तयार असतील किंवा तुम्ही त्या तयार करून घेणार असाल किंवा डायरेक्ट कापूस असेल तर कापसाने तुम्ही या 5ही काड्यांच्या किंवा जेवढ्या काड्या तुम्ही घेतल्या असतील तेवढ्या काड्यांना गुंडाळून घ्यायच्या. समजा कापूस नसेल तर मग कच्चा दोरा असतो, ज्याला आपण कच्चा धागा किंवा कच्चा सूत म्हणतो, तर त्याने सुद्धा तुम्ही ह्या तुळशीच्या काड्या गुंडाळून घेऊ शकता. आणि एक थोडीशी मोठ्या आकाराची पंती घ्यायची, त्याच्यामध्ये हा गुंडाळलेल्या तुळशीच्या काड्या ठेवायच्या. या काड्यावर थोडंसं तूप ओतायचं. हवं तर तुम्ही समजा कापसाच्या वाती किंवा कापूसच त्या काड्यांना गुंडाळणार असाल तर मग काय करायचं, तो कापूस तुपामध्ये भिजवून मग त्या काड्यांना गुंडाळायचा आणि या काड्या आपल्याला प्रज्वलित करून द्यायच्या आहेत. पण कुठे करायच्या या काड्या प्रज्वलित, तर आपल्या देवघरासमोर. कारण आपल्यापैकी जवळपास प्रत्येकाच्या देवघरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती असते किंवा भगवान श्री हरिविष्णूंचा फोटो असतो, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असते. फोटो मूर्ती म्हणजे यापैकी काहीतरी एक रूप असतं. भगवान श्री हरिविष्णूंना तुळस किती प्रिय आहे हे तुम्हाला सर्वांना माहीत आहे. मग तिथे आपल्याला या काड्या प्रज्वलित करायच्या आहेत. तुळशीच्या या काड्या प्रज्वलित केल्यामुळे काय होतं, आपल्या घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी असेल, नकारात्मकता असेल निघून जाईल. तसेच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी बरोबर भगवान श्री हरिविष्णू सुद्धा आपल्या घरामध्ये वास करतील. माता लक्ष्मीला अमावस्या तिथी ही समर्पित आहे. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी सदैव पाणी भरेल. भगवान श्री हरिविष्णूंचा वरद हस्त आपल्यावरती लाभतो आणि आपल्या घराचं त्यामुळे कल्याण होतं. त्यामुळे मग एकादशी असेल किंवा अजून काही भगवान विष्णूंच्या संबंधित काही तिथी असेल, जसं की पौर्णिमा असेल किंवा आता मार्गशीर्ष महिना येईल तेव्हासुद्धा आपण भगवान श्री हरिविष्णूंची पूजा करतो. गुरुवारी आपण त्यांची पूजा करतो. तर जेव्हा जेव्हा भगवान विष्णू श्री कृष्णांच्या संबंधित काही पण सण वार तिथी असतील तर तेव्हासुद्धा हा उपाय करता येईल. कार्तिक अमावस्येच्या निमित्तानं का सांगितलं तर कार्तिक महिना हा संपूर्ण त्यांच्यासाठी समर्पित होता. ही गोष्ट तुम्हाला कधी करायची आहे तर अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी. मग तुम्ही ती बुधवारी करा किंवा गुरुवारी करा. गुरुवारी केलं तर अतिशय उत्तम, संध्याकाळी केलं तरी पण चालेल. याच्यानंतर कार्तिक अमावस्येच्या दिवशी बघा, कार्तिक अमावस्येच्या दिवशी सकाळचा स्वयंपाक झाल्यावर किंवा स्वयंपाक करण्यापूर्वी तुम्हाला ही गोष्ट करायची आहे. समजा सकाळी सकाळी तुमच्या मागे खूप धावपळ असेल, गडबड राहत असेल तर तुम्ही स्वयंपाक झाल्यानंतर सुद्धा ही गोष्ट करू शकतात. बघा, तुम्ही ज्यांच्यावर स्वयंपाक करता ते साधन म्हणजे तुमची गॅसची शेगडी असेल, चूल असेल किंवा याच्या व्यतिरिक्त अजून काही दुसरा कशावर स्वयंपाक करत असाल तर ती सुद्धा तुम्हाला स्वच्छ करून घ्यायची आहे. जसं की मंगळवार असेल, शुक्रवार असेल तेव्हा आपण अन्नपूर्णा देवीची पूजा करण्याच्या निमित्ताने गॅसच्या शेगडीची किंवा आपल्याकडे असणाऱ्या चुलीची पूजा करत असतो. त्याच पद्धतीने आपल्याला कार्तिक अमावस्येच्या दिवशी सुद्धा चुलीची किंवा गॅसच्या शेगडीची किंवा आपण ज्याच्यावर स्वयंपाक बनवतो जे काही साधन असतं त्याची पूजा करायची असते. त्याच्यावर स्वस्तिक काढायचं असतं, हळदी कुंकू वाहून फुलं व्हायचे आणि दिव्याने ओवून घ्यायचं. दिवा लगेच साईडला करून घ्यायचा, कारण हे जे ठिकाण असतं ते अग्नीचं ठिकाण असतं, त्यामुळे दिवा जास्त वेळ तिथे ठेवू नका.
त्याचबरोबर स्वयंपाक करण्यासाठी किंवा पिण्याच्यासाठी म्हणून आपण अनेक भांड्यामध्ये पाणी भरून ठेवते, हंडे, कळशी, पंचपात्री किंवा बऱ्याच काही गोष्टी भरून ठेवतो. तर आपल्याला याच्यातलं पाणी बदलायचं आहे. हवं तर हे पाणी तुम्ही झाडांना घालून देऊ शकता किंवा ज्याच्याकडे पाण्याचा पुरवठा कमी होतो त्यामुळे पाणी लगेच एवढं सगळं सांड झाडांना घालून देणं किंवा इकडे तिकडे ओतून देणं शक्य होणार नाही. तर मग तुम्ही काय करायचं, थोड्या वेळासाठी ते पाणी दुसऱ्या भांड्यामध्ये ओतून ठेवायचं. पाण्याची भांडी स्वच्छ करून घ्यायची, पुन्हा त्याच्यामध्ये चांगलं पाणी भरायचं किंवा तुम्ही जे काढून ठेवलेलं पाणी पुन्हा त्याच्यामध्ये भरून घेऊ शकतात. आणि या पाण्याच्या भांड्यापैकी कोणत्याही एका भांड्यावर सुद्धा तुम्ही स्वस्तिक काढू शकता. आणि या पाण्याच्या भांड्याजवळ तुम्हाला एखाद्या वाटीत किंवा प्लेटमध्ये मोजून फक्त 5 तांदळाचे दाणे ठेवायचे आहेत आणि ते तांदूळ न तुटलेले असावे हे लक्षात घ्या. आणि तुम्ही जर भांड्यातील पाणी बदलणार नसाल तर त्या भांड्यातील पाण्यामध्ये तुम्हाला फक्त एक तुळशीपत्र टाकायचं आहे. तर हे तुळशीपत्र तुम्हाला सर्व पाण्यातील जी काही निगेटिव्हिटी आहे, जे तुमच्या मनामध्ये असेल तर ती निगेटिव्हिटी निघून घेते, शोषून घेते. तर हा अतिशय महत्त्वाचा उपाय आहे. आता हे तांदळाचे दाणे दिवसभर तुम्हाला पाण्याच्या भांड्याजवळच ठेवायचे आहेत आणि संध्याकाळी एकदा की प्रदोष काळ झाला म्हणजे साधारणतः 6:30 वाजेच्या पुढे किंवा सूर्य मावळण्याच्या अगोदर 45 मिनिट, सूर्य मावळल्यानंतर 45 मिनिट प्रदोष काळ असतो, तेव्हा कधीही तुम्ही तुमच्या घरात असणाऱ्या शिवलिंगावरती हे तांदळाचे दाणे वाहून द्यायचे आहेत. प्रत्येक तांदळाचा दाणा शिवलिंगावर वाहत असताना स्वधा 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 असे 5 वेळा म्हणायचं आहे. तर हे आपल्याला काय करायचं आहे, कारण शिवलिंगाजवळ पितृगणसुद्धा बसलेले असतात. पितरांच्या आत्म्याला शांती मिळावी किंवा पितृ आपल्यावर सदैव संतुष्ट राहावे, तसेच पितृ हे आपल्या भगवान शिवशंकरांचे आद्य दैवत आहेत असे सुद्धा म्हटले जाते. यासाठी अमावस्येच्या दिवशी वेगवेगळे उपाय केले जातात, तर त्यापैकी हा एक उपाय आहे. तुम्हाला शक्य झालं तरी या दिवशी तुम्ही शिवलिंगावर चंदनाचे लेपन सुद्धा करू शकतात. म्हणजे आपली जी महादेवाची पिंड असेल तर त्या संपूर्ण पिंडीवर तुम्ही चंदनाची पेस्ट लावू शकतात. तर दर अमावस्येला पितरांच्या नावाने पान ठेवण्याची म्हणजेच त्यांना नैवेद्य दाखवण्याची देखील पद्धत आहे. यामुळे काय होतं, आपले पितृगण आपल्यावर प्रसन्न होतात आणि मुख्य म्हणजे अमावस्येच्या दिवशी आपले पितृगण पृथ्वी तलावावर येतात असे म्हणतात. त्यामुळे त्यांना नैवेद्य दाखवला किंवा आपण त्यांना संतुष्ट करायला अजिबात विसरू नये. आपले पितृगण आपल्यावर संतुष्ट असतील, प्रसन्न असतील तर आपल्याला कोणत्याही कामात अडचण येत नाही आणि आपण सगळे अडथळे पार करून आपलं काम आणि व्यवस्थितपणे पूर्ण करू शकतो. यामुळे आपल्या घराची प्रगतीसुद्धा होते. कार्तिक अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून जेव्हा तुम्ही स्वयंपाक करता तर स्वयंपाक करताना बरोबरच तुम्हाला थोडासा म्हणजे साधारणतः एक वाटीभर भात होईल एवढा आळणी भात शिजवून घ्यायचा आहे.
आणि हा भात थोडासा थंड झाला की एखाद्या केळीच्या पानावर, पत्रावळीवर किंवा मग वाटीमध्ये घेऊन त्याची गोलाकार मध तुम्हाला पाडायची आहे. म्हणजे गोलाकार पद्धतीने तो भाग तुम्हाला त्या पानावर ठेवायचा आहे. त्याच्यावर थोडंसं दही टाकायचं आहे. हवं तर तुम्ही लिंबाची फोडसुद्धा त्या दही भातावर ठेवू शकता. दही भात असेल तर तो घेऊन तुम्हाला दुपारचे 12 वाजण्याच्या आत तुमच्या घराच्या छतावर, तुमच्या गॅलरीमध्ये किंवा जिथे तुम्हाला वाटतं की कावळे येऊ शकतात, पक्षी येऊ शकतात, तर अशा ठिकाणी तुम्ही तो दही भात ठेवून द्या. आणि ज्यांना असं वाटतं की आमच्याकडे पक्षी वगैरे काही येत नाही, तर जिथे कुत्रे वगैरे येऊ शकतात अशा ठिकाणी तुम्ही तो दही भात ठेवून द्यायचा आहे. म्हणजे पित्रांचा जो काही नैवेद्य आहे तो आपण गाईला देऊ शकतो, कावळ्यांना देऊ शकतो, म्हणजे कावळे असतील किंवा कोणतेही पक्षी असतील त्यांनाही देऊ शकतो. तर मग यापैकी तुम्हाला जो पर्याय योग्य वाटतो किंवा तुमच्या वातावरणानुसार, तुमच्या परिस्थितीनुसार जो तुम्हाला जे करणे शक्य होईल ही की हा प्राणी किंवा हा पक्षी दही भात खाऊ शकतो, तर तिथे तुम्ही पित्रांच्या नावाने त्यांचं स्मरण करत करत तो दही भात ठेवून द्यायचा आहे. अतिशय चांगला उपाय आहे. फक्त दुपारी 12 वाजण्याच्या आत करा, बुधवारी करा किंवा गुरुवारी करा, काही हरकत नाही. यानंतर अमावस्येच्या दिवशी करण्याचा सर्वात महत्त्वाचा उपाय मी तुम्हाला सांगते. तुमच्या घरातील मुलं खूप जास्त चिडचिड करत असतील, नेहमी रडत असतील किंवा अभ्यासात त्यांचं लक्ष नसेल, खूप जास्त हट्टी झाली असतील किंवा त्यांना दृष्ट लागणे, नजर लागणे यासारख्या प्रखर होत असेल तर तुम्ही काय करायचं आहे, बुधवारी हवं तर तुम्ही हा उपाय करा. बुधवारी सकाळी जी काही पोळी किंवा भाकरी असेल तर एखादी पोळी भाकरी तुम्हाला वाचून ठेवायची आहे. बुधवारी संध्याकाळी त्या शिल्लक ठेवलेल्या पोळीवर किंवा भाकरीवर तुम्हाला थोडंसं तेल लावायचं आहे. शक्य झालं तर मोहरीचं तेल लावा, नसेल तर आपलं गोडं तेल लावलं तरी पण चालतं. नंतर त्या पोळीची किंवा भाकरीची वडी घडी करा आणि तुमच्या घरातील लहान मुला बाळावर किंवा जी काही मुलं बाळं कितीही वयाचे असतील तर त्यांच्यावर तुम्ही डोक्यावर पासून पायापर्यंत ही पोळी किंवा भाकरी 7 वेळा उतरवायची आहे आणि नंतर बाहेर असणाऱ्या कुत्र्यांना तुम्हाला ती पोळी किंवा भाकरी खाऊ घालून द्यायची आहे. त्यांना एकदा किती पोळी भाकरी खाऊ घातली की मागे वळून पाहायचं नाही, सरळ आपल्या घरी यायचं, हातपाय धुवायचे. त्यानंतर तुम्ही देवापुढे दिवा लावून देवाला नमस्कार करायचा आहे. बऱ्याच जुन्या जाणत्या मंडळी किंवा अनुभवी व्यक्ती आपले व्हिडिओ पाहत असतील तर त्यांनासुद्धा माहिती असेल की पूर्वीच्या काळापासून हा उपाय करण्याची पद्धत आहे आणि हा उपाय तितकाच प्रभावी ठरतो. त्यामुळे तो आपण आजही केला तरीही पण आपल्याला त्याचा फायदाच होणार आहे. जुनं ते सोनं किंवा जुन्या जाणत्या व्यक्तीने आपल्याला जो काही वारसा किंवा काही गोष्टी सांगितलेल्या आहेत तर त्यामध्ये नक्कीच काहीतरी तथ्य असतं. त्यामुळे बुधवारी अमावस्येच्या निमित्तानं आहे, तुम्ही हा उपाय अवश्य करून पहा. आता या व्हिडिओतला सगळ्यात शेवटचा उपाय कार्तिक अमावस्येच्या निमित्ताने संध्याकाळी आपल्याला एक दिवा पितरांच्या नावाने लावायचा आहे. तर हा दिवा तुम्ही एकतर गव्हाच्या पिठापासून बनवून घेऊ शकतात किंवा दिवाळीचा एखादी मातीची पंती उरलेली असेल तर त्यामध्ये हा पितरांच्या नावाने दिवा लावू शकतात. गव्हाच्या कणकेचा म्हणजे गव्हाच्या पिठा जर तुम्ही दिवा बनवणार असाल तर त्या कणकेच्या तुम्हाला अजिबात मीठ टाकायचं नाही. आळणी पिठाचा हा दिवा तयार करून घ्यायचा. त्यामध्ये एकेरी वात लावायची. पंती जरी तुम्ही घेणार असाल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही एकेरी वात लावायची.
म्हणजे दोन्हीपैकी कोणत्या तरी एका प्रकाराचा दिवा लावायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचे तेल ओतायचं आहे. मोहरीचे तेल तुमच्याकडे नसेल तर आपलं स्वयंपाकघरातलं जे तेल आपण वापरतो नेहमीप्रमाणे आपण ते तेल त्या पंतीत ओतलं तरी पण चालेल. हा दिवा प्रज्वलित करायचा आणि दक्षिण दिशेला तोंड करून ठेवायचा. आता ज्यांना कोणाला गव्हाच्या कणकेचा हा दिवा बनवणे शक्य होणार नाही तर त्यांनी तो मातीचा किंवा दिवा दक्षिण दिशेला तोंड करून ठेवण्यापूर्वी त्या दिव्याखाली थोडंसं गव्हाचं पीठ टाकायचं आहे, जेणेकरून तुम्ही जेव्हा तो दिवा प्रज्वलित कराल तर जमिनीवरचे जे काही कीटक, जीवजंतू, मुंग्या आहेत तर ते बरोबर ते पीठ खायला येतील. ते पीठ खाऊन तृप्त होतील आणि एक प्रकारे तुमच्या पित्रापर्यंत तुमचा हा दिवा पोचेल किंवा त्यांच्या नावाने दीपदान झालं असं त्याचे पुण्यफळ प्राप्त होतं. आणि ज्यांना गव्हाच्या कणकेचा दिवा बनवलेला आहे तर ते कणकेचा दिवा जीवजंतू खातीलच. जर तो दिवा कोणी खाल्लेला नसेल तर अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी उचलून घ्यायचा आणि कचऱ्यामध्ये टाकून द्यायचा. पण ती वापरली असेल तर ते धुवून घेऊ शकता. त्यानंतरचा अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली उपाय आहे तर वाहत्या पाण्याजवळ, मग नदी, तलाव किंवा विहीर या ठिकाणी आपल्याला अखंड 5 फुले आणि 5 दिवे, कणखेचे असो पंतीचे, शक्यतो कणकेचेच दिवे बनवावे आणि ते दिवे तिथे आपल्याला प्रज्वलित करून पाण्यामध्ये सोडायचे आहेत आणि 5 फुले फक्त आपल्याला एवढंच करायचे आहे. ओम पितृभ्ये नमः या मंत्राचं स्मरण करून आपल्याला ते दिवे सोडायचे आहेत. तर तुम्हाला कितीही प्रखर पितृदोष असेल किंवा तुमच्या अडकलेली कामे असेल, अडथळे असेल, नोकरी लागत नसेल, मुलं अभ्यास करत नसेल तर या सर्व समस्या फक्त ही 5 दिवे आणि 5 फुले समर्पित केल्याने तुमच्या सर्व काही संकटे, दोष दूर होऊन तुमच्या आयुष्यामध्ये दारिद्र्यातून भाग्याचे दिवस तुमच्यामध्ये येतील. तर हा अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता. तर मैत्रिणींनो, ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवली. व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव नक्की टाईप करा. धन्यवाद.